हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओत. गेली महिना दीड महिना ज्याची तयारी सुरू होती तो आज दिवस, तो आज क्षण उजाडलाय. आपल्या सत्यनारायण महापूजेनिमित्त आपण जो कार्यक्रम सादर करतो तो आज याच रंगमंचावर सादर होणार आहे. शेवटची तयारी चालू आहे, थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होईल. आपले सगळे
हम भी आएंगे, हम भी आएंगे.
सगळे बालकलाकार तयार झालेत, थोड्या थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होईल.
हॅलो, श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ आयोजित श्री सत्यनारायण महापूजा या महापूजेनिमित्त सादर होणारा कार्यक्रम सप्तरंग गाणी सप्तरंगांची. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्व कला रसिकांनी लवकरच मंदिर परिसरात जमायचं आहे. कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
सगळे कलाकार आस्ते आस्ते, हम भी कितने बार आएंगे, तुम आते तो सब भर जाता है.
बटन लावला अन्वय नाही लावायचा.
सगळे कलाकार येत आहेत, तयारी चालली आहे, आता त्यांची झाली तयारी. अशी सर्व तयारी गेली 1.5 ते 2 महिने आमचे हे कलाकार एक जिद्दीने करत होते. त्याच मेहनतीचं आज फळ आपल्याला आज इथेच या रंगमंचावर दिसणार आहे.
हॅलो
हे सगळे कलाकार गेली 1.5-2 महिने कसून मेहनत घेत आहेत, त्यांची मेहनत आज रंगाला येणार आहे.
हॅलो हॅलो.
थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल. तुम्ही पाहिलात आपली जी पूर्वतयारी कशी होती, काय होती. आता थोड्याच वेळात या सगळ्यांचा कस लागणार आहे.
ए साईडला
प्रत्येक गाण्याला पडदा आहे ना?
हा
प्रत्येक गाण्याला.
मंदिरची आरती सुरू आहे. आरती झाल्यावर कार्यक्रमाची सुरुवात करावी. हा आपला बॅक स्टेज आहे. सगळे कलाकार प्रिपरेशन घेत आहेत कार्यक्रमाचा.
अरे
काय खाऊ आणलाय? काय झाला? काय मग कर टाईट, राहू दे, चालेल, ते तसंच होणार. त्याची कंबर लहान आहे ना. कोण? शुभ्रा घरी असेल, असेल जागी. हिरवावाला कार्यक्रम सुरू होईल.
2 मिनिटं
त्या मंदिरात नारळ द्यायचा आहे. मंदिरात आधी नारळ देऊया.
देवा माझ्या विठोबा रुक्मिणी पांडुरंगा, सालाबादप्रमाणे यावर्षी आमच्या पूजेनिमित्त हा आम्ही डान्सचा कार्यक्रम केलाय. दरवर्षी तुझा आशीर्वाद या लेकरांच्या पाठीशी असतो. तू जशी त्यांना साथ देतो, कार्यक्रम सर्व आमचा व्यवस्थित पार पडतो. तसं ह्या वर्षी आम्ही कार्यक्रम केलेला आहे, तो कार्यक्रम व्यवस्थित पार पाडू दे. तुझा मान आम्ही तुला देतो, मान मान्य करून घे. काय विडा पिडा असेल ती सगळी दूर कर आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून घे रे महाराजा. काय अडी अडचण दूर कर आणि तुझा मान दिला, मान मान्य करून घे रे महाराजा.
तुकाराम तुकाराम.
तुमच्याकडे लिस्ट ठेवा हातात.
मंदिरातली पूजा झाली, रंगमंचाची पूजा चालू आहे.
किती झाले? 8:30 झाले. हा, 8:30ला स्टार्ट झाला पाहिजे.
नाही नाही, ऑन टाइम आहे, ऑन टाइम आहे.
हे झालं का? ठेवलं?
ए करा ना बोल.
महादेवा महाराजा रंगदेवता सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो.
होय महाराजा.
दरवर्षी तुझा आशीर्वाद या लेकरांच्या पाठीशी असतो. कार्यक्रम सगळं काही व्यवस्थित पार पडतो. बऱ्याच वर्षांनी या नवीन कलाकाराला घेऊन आमच्या जुन्या कलाकारांनी हा कार्यक्रम यावर्षी पुन्हा एकदा उभ्याने करायचा ठरवला आहे. त्यासाठी सुरुवात केलेली आहे. तुझा आशीर्वाद जसा दरवर्षी आमच्या पाठीशी असतो तसा आशीर्वाद पाठीशी असू देत. तुझा मान आम्ही तुला देतो, हा मान मान्य करून घे. काय वेळा वेळा कोणची असेल ती दूर कर आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून घे रे महाराजा. पुंडलिक गणपती बाप्पा मंगल मूर्ती. रम्याचा पण पाय, रम्याचा पण
अरे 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 अरे, धरून ठेवा, धरून ठेवा.
Hello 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 hello
नाही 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 नाही, चला चला चला, कार्यक्रम चालू करायचे.
hello.
आपापली जागा घ्या.
Best of luck.
हो दादा, आशीर्वाद आहे नीट का.
हॅलो, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्व कलारसिकांनी लवकरात लवकर मंदिर परिसरात यायचंय. कार्यक्रम आपण सुरू करत आहोत. हॅलो हॅलो हॅलो, कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत. लवकरात लवकर सर्व रसिकांनी मंदिर परिसरात जमायचंय.
और तेरे ऊपर और बबन के
हॅलो
चला.
हॅलो,
गणपती बाप्पा जागेवर विराजमान झालेत. बाकीचे कलाकार विंगेत आहेत. कार्यक्रमाची पहिली घंटा झाले. आपण पण इथे विंगेत राहू. पहिलं गाणं ची सुरुवात तुम्हाला दाखवेन, गाणं नाही दाखवणार कारण गाण्याची स्पीकरवरचे बोल आपल्याला कॉपीराईट देतील, म्हणून गाण्याची सुरुवात दाखवेन. हा हा झाले ना, आहेत ना, आला ना पब्लिक, करू चालेल ना? हा बाकी रेडी आहेत ना, येतील आवाज येतील.
Hello hello hello, Shri Siddhivinayak मित्र मंडळ आपल्या समोर सहर्ष सादर करत आहोत सप्तरंग. सप्तरंग गाणी सप्तरंगांची आपल्या समोर सादर होत आहे. सप्तरंग.
गाण्याच्या सुरुवातीलाच पडद्याचा थोडा इश्यू झाला होता, पडदा उघडत नव्हता, त्याच्यामुळे गाणं थांबवून पुन्हा चालू करण्यात आलं होतं. थोडासा पडदा उघडायला प्रॉब्लेम होत होता, बाकी काही नव्हतं. वरती चढून रशी थोडी टाईट झाली होती, त्यांनी ती लूज केली, नंतरला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, गाणं पुन्हा सुरू झालं.
आणि कार्यक्रम जो सुरू झाला तो शेवटपर्यंत थांबलाच नाही. त्याच जोशात, त्याच जल्लोषात पूर्ण कार्यक्रम सादर झाला. नक्की बघा. थोडे थोडे शॉर्ट टाकले आहेत मी, पूर्ण कार्यक्रम दाखवू शकत नाही मी तुम्हाला. तुम्हाला जर कार्यक्रम बघायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट टाईमला आमचा कार्यक्रम जिथे असेल तिथे तुम्हाला मी इन्व्हाइट करेन. कार्यक्रम बघायला नक्की या. शुभ्रासुद्धा पहिल्यांदा रंगमंचावर उतरली होती. वासुदेव गीत होतं, त्या गाण्यावर प्रकाश तिला घेऊन गेला होता स्टेजवर. ती आपली मस्त तिथे खेळत होती, चाललं होतं तिचं खेळ. जे कागद उडले होते ब्लास्टने त्याच्यावर ती मस्त खेळत होती. या गाण्यावर बबन नाचत होता, आपला जो रांगोळी काढतो तो बबन, त्यांनी या गाण्यावर परफॉर्मन्स केला होता.
नारायण बघते, आम्हाला अभिमान वाटतो. नारायण बघते दादा.
आले आले. ए दिदू, काय दिदू?
डॉक्टर
ए दिदू.
OPD OPD बोलवा. सुंदर असा
तुझी आमच्याकडे तुझी आहे ती छोटीशी गिफ्ट, पण आमच्यासाठी ती खूप मोठी आहे. या कलाकारांमधून तू आज डॉक्टर झाली, आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
फायनली सर्व कार्यक्रम संपला, सगळे जेवायला बसले. तर सगळ्या जेवण बिवून आपापल्या घरी. चला, गेले 2 महिने ज्याच्यासाठी सगळा आटापिटा चालला होता, अखेर कार्यक्रम तो संपला. सगळं व्यवस्थित पार पडलं. कार्यक्रम सुद्धा सुंदर झालाय दरवर्षीप्रमाणेच, त्यात काही शंका नाही आहे. चला आता जेवूया, खाऊया आणि घरी पळूया. हो, मम्मी पण गेली अखेर चेंज करायला. चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. हा, जेवूया आपण पण ना. इकडे बघ, अर्णव आलाय. चला हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. Shri Swami Samarth, bye bye.